मला पन्ना नाही लिहिता येत. मला एक पाव पाव बे पाव अर्धा तीन पाव पाव चार पाव एक पाच पाव सव्वा सहा पाव दीड सात पाव पाव दोन आठ पाव दोन नऊ पाव सव्वा दोन दहा पाव आणि येत नव्हतं त्या टायमाला.
हरी मुखे हरी मुखे हरी मुखे हरी मुखे.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना, पुण्याची गणना, पुण्या.
विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलविले कोणी वेडे, या पुढे उच्चारी करा क्षमा, नाही उच्चारीला करा क्षमा. ज्ञानदेव तुकाराम पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
माऊली ज्ञानेश्वर गुरु तुकाराम महाराज सद्गुरु
रामकृष्ण हरी. सर्व तरुणांनी एकदा जोरात माझ्या पाठीमागे म्हणायचंय, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. माननीय आमदार साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय परमश्रद्धेय श्री निवृत्ती बाबा महाराज देशमुख इंदुरीकर यांचं श्रवणीय कीर्तन आपण ऐकलेलं आहे. आणि आजचा सुयोग असा आहे की आदरणीय दादांची आणि ताईंची उपस्थिती या ठिकाणी आहे. राजेश दादांनी आपल्या संकल्पनेतून उभा केलेला हा कार्यक्रम निश्चितच आज यशस्वी होतो आहे. आदरणीय दादांनी याच्याही अगोदर तिरंगा यात्रा जी काढली होती ती संस्मरणीय आपल्यासाठी ठरली होती. तर दादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण समारोपाकडे जातोय. मी उपस्थितांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो, बाबांचे आभार व्यक्त करतो की बाबांनी आपल्याला वेळ दिला. आणि तरुणांना विनंती आहे, कृपया थोडंसं डिस्टर्ब करू नका. आदरणीय दादा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण राष्ट्रगीत म्हणू आणि मग आपली जागा सोडायची आहे.
महाराज गेले का? होय.
टोपी घातल्यामुळे झालं. आदरणीय महाराष्ट्रातील सर्व जनतेचे लोकप्रिय इंदुरीकर महाराज, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते राजेंद्र, आवाज नको वाढवू. राजेश मस्के आणि त्यांचे सर्व सहकारी आडवाणी महाराज, फदाट महाराज. तेव्हा पल्ला होता, कुंटल नव्हता, धडा होता, मन होता. तेव्हा आमच्या गावात फक्त एक माणूस शिकलेला होता आणि तो शिलाई मशीन चालवायचा. एखाद्याला जर का इंदुरीकर महाराजला 1 क्विंटल जर गव्हाचं बी दिलं तर आमचे आजोबा त्या शेनपडला बोलवायचे, लिहून घ्यायचे का बाई डायरी याच्यातून लिहून दे. तो शेनपड लिहून द्यायचा. आमच्या आजोबा यायचे, थैले टाकायचे, स्वतः चूल पेटवायचे, शेनपडला चहा करायचे आणि मग शेनपड पुढे डायरी ठेवायचे, मग शेनपड लिहून घ्यायचे. घरात कोणी शिकलेलं नव्हतं. दुसऱ्याला 1 क्विंटल दिलं की ते लिहून घ्यायचे. दररोज जो कोणी येईल ते शेनपडकून लिहून घ्यायचं. एक दिवस आमच्या आजोबाला असं वाटलं की आपला बी नातू शाळेत आहे, दुसरीला शिकतो, याला काही येतं की नाही पाहावं. मला त्यांनी सांगितलं की रावसाहेब, इंदुरीकर महाराजांना 1 क्विंटल गहू नेले, एक पल्ला गहू नेले, क्विंटल नाही. तेव्हा पल्ला म्हणजे 1 क्विंटल 20 किलो. पल्ला लिहायची पद्धत वेगळी होती, पावकी दिडकी, एक पाव पाव, बेपाव अर्धा, तीन पाव पाव, सव्वा पाव, असली पावकी दिडकी होती. मी लिहिलं 1 क्विंटल 20 किलो, पल्ला लिहिला नाही मी. आणि दुसऱ्या दिवशी शेनपडला बोलवलं, म्हणजे शेनपड रावसाहेबांना नीट लिहिलं की नाही पाय. शेनपडना डायरी पाहिजे. म्हणजे बाबा उद्यापासून मला बोलू नका, मी काही येणार नाही. म्हणजे का? म्हणजे रावसाहेबांना सगळी डायरी खराब करून टाकली. म्हणजे झालंय काय शेनपड उचलू केलं रे बाबा, मारील ना मला. बाबा तो एक पल्ला म्हणजे 1 क्विंटल 20 किलो, मला पल्ला नाही लिहिता येत. मला एक पाव पाव, बेपाव अर्धा, तीन पाव पाव, चार पाव एक, पाच पाव सव्वा सहा पाव दीड, सात पाव पाव दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, 10 पाव अडीच येत नव्हतं त्या टायमाला. मी आता शिकलो ते. पल्ला म्हणजे 1 क्विंटल 20 किलो, मी लिहिलं 1 क्विंटल 20 किलो. मग म्हातारं तापलं माझ्यावर, म्हणलं बाबा माझी गलती नाही, याची गलती आहे.
शेनपडला असं वाटलं की जर रावसाहेब लिहायला लागला तर बाबा उद्या मला कशाला चहा प्यायला बोलवतील. अशी परीक्षा घ्यायची पूर्वीच्या काळात. तुम्ही सांगितलं ती गोष्ट 100% खरी आहे. पालकाचं विद्यार्थ्याकडे 100% दुर्लक्ष आहे, 100% दुर्लक्ष आहे. महाराज एक 8 दिवसापूर्वी एक पालक माझ्याकडे एका मुलाला घेऊन आला आणि तो म्हणला, दानवे साहेब 30 वर्षापासून तुमच्या संग फिरतोय मी, माझा हे नातू याला लावा, 2-4 एकर इकलेच चालते, पैसे द्यायला लागते चालते, इतका गद आहे, घर फुटाची पाळी आली. त्याला महाराज तू इतकं चांगलं वर्णन करू राहिले तुम्ही या पोराचं की गद आहे, पागल आहे, आणि माझ्या गळ्यात मारता का त्याला? मी आता याला घेऊ कसं मी? पण जाऊ द्या ना, शिकले किती? म्हणजे शिकला असतं तुमच्याकडे कशाला आलो असतो? वर सरकार आपलं, खाली सरकार आपलं, घ्या लावून कुठं बी. तर बिना शिक्षणाचं लागेल कसं? आणि म्हणून पहिले सगळेजण शिक्षण ही गोष्ट लक्षात घ्या. आता वशिल्याच्या नोकऱ्या राहिल्या नाही. मी रेल्वे मंत्री असताना माझ्या डिपार्टमेंटमध्ये 3 लाख लोक नोकरी लागले, माझ्याच्यानं एक बी लागलं नाही. का? तर परीक्षा पास झाल्याशिवाय तुम्हाला नोकरीची संधी नाहीये. आता माझ्यापुढे एक बशीर होता बा, टर्र होता, पडताय दात दिसत नाही मला तिथं. काय कीर्तन बी तर होऊन यायला लागले महाराज, आता काय सांगतो, कीर्तनाची मजा तर झाल्याशिवाय नाही झालं, काय सांगा तुम्हाला. त्यामुळे मी जर कीर्तन करायला लागलो तर मी बी रातभर बसवी द्यायला, तर काय सांगा तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, तुमचं जे बरं चाललंय तो मोह बरं चाललं होतं 35 वर्ष. त्याच्यामुळे अनेक अनुभव राजकारणातले, समाजातले, मी पण समाजकार्य करतो. आणि त्याच्यामुळं आज काही गोष्टी ज्या महाराजांनी सांगितल्या त्या आत्मसात करा आणि इथून गेल्याच्या नंतर त्याचं अनुकरण करा. एवढंच मी आपल्या आजच्या प्रसंगी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो.